माझे सोबत लॉजवर चल, अन्यथा जीवे मारेल, विधवा महिलेस M S E B कर्मचाऱ्याची धमकी. मला तुझ्यासोबत शारीरिक संबंध करू दे असे म्हणून वाईट उद्देशाने हात धरला व मी नकार दिला म्हणून मला मारहाण केली, अशी फिर्याद अडोतीस वर्षीय महिलेने मलकापूर शहर पोलीस स्टेशनला दिलेल्या तक्रारीवरून आरोपीविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. खामगाव येथे महावितरण कंपनीत नोकरीवर असलेल्या व मलकापूर येथील रहिवासी असलेल्या अडोतीस वर्षीय महिलेने दिनांक चार डिसेंबर रोजी मलकापूर शहर पोलीस स्टेशनला दिलेल्या फिर्यादीत नमूद केले आहे की माझे पती हे एम एस ई बीमध्ये नोकरीला होते. ते दोन हजार बावीसमध्ये मयत झाले. त्यानंतर माझे पतीसोबत अमोल भास्कर सावळे, राहणार नालंदा नगर मलकापूर, हे एम एस ई बीमध्ये वायरमन म्हणून कामाला होते. त्यांच्यासोबत आम्ही नालंदा नगर येथे राहत होतो. माझे पती मयत झाल्यानंतर अमोल सावळे याने माझ्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न केला व मला म्हणाला की तुझ्या पतीने माझ्याकडून तीन लाख रुपये घेतले आहे, ते परत दे, नाहीतर शारीरिक संबंध करू दे, असे वारंवार म्हणत होता. चार डिसेंबर रोजी सकाळी नऊ वाजता मी मलकापूर येथील बुलढाणा रोडवरील जनता कॉलेजजवळ खामगावला एम एस ई बीमध्ये जात असताना त्याने मला मोटरसायकलवर येऊन शिवीगाळ करीत पट्ट्याने मारहाण केली. त्यानंतर मला दोन ठिकाणी फिरवून शहरातील हॉटेल राधेयवर घेऊन गेला. तेथे मी रूम करतो, त्या रूममध्ये चाल व तुझ्यासोबत शारीरिक संबंध करू दे अशा वाईट उद्देशाने हात धरला. मी नकार दिला असता तेथे सुद्धा त्याने मला चापटा बुक्क्यांनी मारहाण केली. तसेच माझी तक्रार केल्यास तुला जीवाने मारून टाकेल अशी धमकीसुद्धा दिली. अशा तक्रारीवरून मलकापूर शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा क्रमांक झिरो सातशे चाळीस ऑब्लिक चोवीस कलम बी एन एस दोन हजार तेवीस चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर अठ्याहत्तर दोनशे शहाण्णव एकशे पंधरा दोन एकशे एक्कावन्न दोन तीनशे बावन्ननुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे.